श्रीहरिप्रेरणया श्रीहरिप्रीत्यर्थम. नमस्कार श्रोते हो, डॉक्टर व्यासनकेरे प्रभंजनाचार्य लिखित श्री पूर्णप्रज्ञ दर्शन या मूळ कन्नड ग्रंथाच्या मी केलेल्या मराठी अनुवादाच्या अभिवाचनाच्या 50व्या भागात मी Pushpa Puranik आपले सहर्ष स्वागत करीत आहे. श्री गुरुभ्यो नमः. श्री हरये नमः. व्यासाय भवनाशाय श्रीशाय गुणराशये हृद्याय शुद्धविद्याय मध्वाय च नमो नमः. अभ्रमं भंगरहितम् अजडं विमलं सदा आनंदतीर्थमतुलं भजे तापत्रयापहम्. आज 50व्या भागामध्ये मुद्दा आहे शोभनभट्ट श्री पद्मनाभतीर्थ झाले. श्री मध्व रजतपीठास परतल्यावर काही दिवस झाले होते. तेव्हा एकदा गोदावरी तीरावर त्यांचे शिष्यत्व पत्करून त्यांच्या ब्रह्मसूत्र भाष्याचे श्रवण केलेल्या शोभनभट्टांचे त्यांच्याकडे आगमन झाले. एव्हाना मध्व सिद्धांताचे श्रेष्ठत्व शोभनभट्टांनी अनेक सभांमधून सांगून त्यांची विजयदुंदुभी दुमदुमविली होती. आता ते अशा रीतीने आपल्या जीवनोद्धार करणाऱ्या गुरुवर्यांची भेट घेऊन कृतार्थ होण्यासाठी श्री मध्व भेटीला आले होते. त्याचबरोबर आपल्या मध्वसिद्धांत प्रसारासाठी समर्पित होऊन श्री मध्वांकडून संन्यास दीक्षा घेऊन उद्धार करून घेण्यासाठी आणि त्यांच्या अन्य इतर ग्रंथांचे श्रवण करून पुनीत होण्याची मनीषा व्यक्त करण्याचा त्यांचा हेतू होता. आपल्या चरणी नतमस्तक झालेल्या शोभनभट्टांचे श्री मध्वांनी अत्यंत प्रेमाने आणि विश्वासाने स्वागत केले. त्यांची विनंती मान्य करून शोभनभट्टांना संन्यास दीक्षा देऊन त्यांच्यावर अनुग्रह केला. शोभनभट्टांना श्री मध्वांनी संन्यास दीक्षा दिली ते क्षेत्र होते कण्वतीर्थ आणि तो दिवस होता ख्रिस्त शक 1258 आणि शालिवाहन शके 1180 पिंगळ संवत्सर वैशाख शुद्ध सप्तमी. अनुग्रहित करून या आश्रमीचे नाम श्री पद्मनाभतीर्थ असे दिले. पद्मनाभतीर्थ म्हणविणाऱ्या शोभनभट्टास आपले जीवन सार्थक झाल्यासारखे वाटले. श्री कमलनाभतीर्थ, श्री पंकजनाभतीर्थ, श्री नीरजतीर्थ आदी नामांनीही त्यांनी ख्याती पावली. श्री मध्वांच्या आदेशानुसार त्यांनी श्री चन्नकेशवाच्या सन्निधानाने नटलेल्या शोभिवंत बेलूरला आपल्या कार्याचे प्रमुख क्षेत्र बनविले.
बेलूर येथे श्री पद्मनाभांचे वास्तव्य असण्याबद्दल चन्नकेशव देवस्थानातील श्री नरसिंहदेवाच्या समोरील खांबाच्या दक्षिण मुखाकडे असणारा शिलालेख यास पुष्टी देतो. बेलूर येथील एक प्राचीन मध्व मठ श्री पद्मनाभ तीर्थांच्या काळातील असल्याचेही प्रचितीस आले आहे. बेलूरमध्ये त्यांनी आपले वास्तव्य ठेवून त्या प्रांतातील विविध स्थळांना शोभनभट्ट म्हणजे श्री पद्मनाभ तीर्थ भेटी देत तत्वज्ञान प्रसार कार्यात मग्न राहिले. श्री मध्वाचार्यांच्या आदेशानुसार त्यांच्या ब्रह्मसूत्र भाष्य या ग्रंथावर सतर्क दीपावली नामक विलक्षण अशी टीका रचून ब्रह्मसूत्र भाष्याचे प्रथम टीकाकार ठरले. त्यायोगे ते श्री मध्वांच्या ग्रंथांचे प्रथम टीकाकृत्पाद ठरले. प्राचीन टीकाकारांमध्ये तेच अग्रस्थानी आहेत. विविध शास्त्रांचे तळस्पर्शी ज्ञान, सखोल पांडित्य प्राप्त केलेल्या श्री पद्मनाभ तीर्थांकडून जो श्री मध्व सिद्धांतांचा प्रसार झाला त्याला तोड नाही. ज्ञानसमुद्र म्हणून वाखाणण्यात आलेल्या त्यांची अनुव्याख्यान टीका ही संन्यायरत्नावली होऊन कौतुकास पात्र ठरली. सभेतील जनता त्यांना वेद प्रवचनाचार्य गुरुमध्वांचे शिष्य म्हणून विशेष सन्मान देऊन गौरव करीत असत. श्री मध्वांच्या साक्षात शिष्यांमध्ये श्री मध्वकृत सर्वाधिक ग्रंथांवर व्याख्यान रचना करणारी ही महनीय व्यक्ती असण्याचा बहुमान श्री पद्मनाभ तीर्थांना आहे. त्यांच्या श्रवण, मनन, भक्ती, विरक्ती, नित्यसेवादी सद्गुणांमुळे ते श्री मध्वांच्या विशेषानुग्रहास पात्र ठरले. या त्यांच्या गुणांमुळे प्रसन्न झालेल्या श्री मध्वांनी त्यांना अत्यंत रहस्यमय उपासना शैली शिकवून त्यांच्यावर परमानुग्रह केला. श्री मध्वांच्या दशप्रकरण, ब्रह्मसूत्र भाष्य, अनुव्याख्यान, गीताभाष्य आणि गीता तात्पर्य नामक 14 कृतींवरील व्याख्याने उपलब्ध आहेत. मध्वाष्टक नामक त्यांनी अन्य एक कृती मूळ लेखक मध्वाष्टक नामक त्यांची अन्य एक कृती मूळ लेखक श्री डॉक्टर व्यासनकेरे प्रभंजनाचार्यांच्या संग्रही उपलब्ध आहे. वायुलीला विस्तारण नामक आणखीन एक बृहत कृती त्यांनी रचली होती असा उल्लेख आढळतो. त्यांची ही अमोघ सेवा श्री जयतीर्थांनी श्री व्यासतीर्थादी द्वैतवेदांत विद्वद विभूतींनी आपल्या ग्रंथकृतींमधून त्यांची स्तुती केली आहे. श्री जयतीर्थांनी तर पद्मनाभतीर्थांचा उल्लेख आपल्या न्यायसुधा ग्रंथात गौरवपूर्वक टीकाकार म्हणून केला आहे. प्राचीन टीकाकारांमध्ये हेच अग्रस्थानी आहेत. त्यांना अत्यंत रहस्यमय उपासना शैली शिकवून त्यांच्यावर गुरुमध्वांनी परमानुग्रह केला. श्री पद्मनाभ तीर्थांच्या विद्वत्तेमुळे त्यांना विद्वत्तिमिंगल असा किताब मिळाला. त्यांच्या प्रवचन गर्जनेपुढे प्रतिवादी ग्रामसिंह होत असत. आपल्या प्रखर वाग्वैखरीने ते प्रतिवाद्यांना सिंहासम वाटायचे. त्यांची वाग्वैखरी जशी सुसंपन्न होती तशीच त्यांची ग्रंथसंपदाही सुसंपन्न होती. या शोभन भट्टांचे तत्वप्रसार कार्यातील योगदान अत्यंत विलक्षण असे आहे. आज आपण येथेच थांबत आहोत. पुढे क्रमशः पुढील भाग पाहणार आहोत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. गुरुमध्वांतर्गत वेदव्यासात्मक श्रीकृष्णार्पणमस्तु.